वक्रतुंडं महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर्य, फलदायी, मनोवांछित फल प्राप्त होणारे संकट निवारक नऊ गुरुवाराचे श्री स्वामी समर्थांचे व्रत तसेच व्रताचे नियम, पूजा विधी हे सर्व काही आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कलियुगात आपल्या निज भक्तांना त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना निर्भय करणारे, त्यांच्या जीवनास आपल्या कृपाप्रसादाची जोड देणारे एक दत्तावतारी सिद्ध सत्यपुरुष म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. नऊ गुरुवाराची श्री स्वामी समर्थाची व्रत उपासना ही भक्तिभाविकांनी स्वामींची कृपा प्राप्त करून देणारी तसेच त्यांचे कल्याण करणारी, त्यांना महाराजांच्या अस्तित्वाची अद्भुत प्रचिती देणारी एक प्रभावी उपासना आहे. ती एक प्रभावी उपासना असून ती करणाऱ्या भक्तिभाविकांना स्वामीच्या कृपेने संसार प्रपंचात हवेत असणारे धन, सुख, शांती, समाधान हे जसे प्राप्त होते तसेच त्यांच्या परमार्थात भक्ती मार्गात आवश्यक असणारी मनशांती, एकाग्रता, ज्ञान आणि उचित मार्गदर्शन लाभते. चला तर आता जाणून घेऊया नऊ गुरुवाराची श्री स्वामी समर्थाची उपासना व्रत कसे करायचे, त्याचे नियम काय. कोणत्याही देवतेची, सत्यपुरुषाची, संत महात्माची पूजा, व्रत, उपासना, भक्ती करायची असेल म्हणजेच त्यांच्यासाठी काही नियम हे पाळावेच लागतात. श्री समर्थाच्या या प्रभावी नऊ गुरुवाराच्या व्रतासाठी आता आपण हे नियम पाळणार आहोत. चला तर ते बघूया. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयाचे पूर्णावतार असल्याने श्री समर्थाच्या या व्रताचा प्रारंभ हा भक्तिभाविकांनी कोणत्याही शुभ गुरुवारी या दिवसापासून करावा. हे व्रत कोणीही स्त्री, पुरुष, बाल, वृद्ध हे कोणीही करू शकते. व्रत करण्यासाठी जात पात, भेदभाव यांचे कोणतेही बंधन नाही, कारण स्वामी हे मुळी सर्व धर्मीयांचे आदरणीय, पूजनीय श्रद्धास्थान आहे. या व्रताचा कालावधी हा नऊ गुरुवारांचा म्हणजे सुमारे दोन ते सव्वा दोन महिन्याचा आहे. हे व्रत एकूण नऊ गुरुवाराचे असून शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उचित उद्यापन करावे. या व्रतासाठी शांत, एकाग्रचित्त मन, प्रसन्न वातावरण, शांतता, अनन्य शरणागत भाव, श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा असणे फार महत्वाचे आहे. एकदा व्रतास प्रारंभ केला असता हे व्रत पूर्ण झाल्याशिवाय बाहेरगावी जायचे नाही. बाहेरगावी जाणे ह्या व्रतचरणाच्या कालावधीत अगदीच अपरिहार्य आहे. जर गेला तर त्या गुरुवारी जिथे असाल तिथे शांत चित्ताने बसा. हे व्रत मनोमानसी करा, पण त्यात खंड पाडू नका. हे व्रत करीत असलेल्या उपासकाने त्या दिवशी उपवास करायचा, केवळ दूध व फलाहार खायचा आहे. पहिल्या गुरुवारी उपासकाने मंगल स्नान करून पहिल्या गुरुवारी उपासकाने मंगल स्नान करून शुचिर्भूत होऊन धूत वस्त्र किंवा सोवळे नेसून देवासमोर येऊन बसावे. व्रतचरणाच्या प्रारंभापूर्वी घरातील मोठ्या व्यक्तींचे, देवदेवतांचे, आपल्या उपास्य देवतेंचे, सद्गुरूचे आशीर्वाद घ्यावे. व्रत प्रारंभापूर्वी श्री गणेशाचे ध्यान पूजन करून व्रताच्या विधिवत संकल्प करावा. हा संकल्प करीत असताना आपण हे व्रत का, कशासाठी, कोणत्या हेतूने करीत आहोत ते स्वामींना सांगावे. त्यांना आपले हे संकल्पित व्रताचरण निर्विघ्न पूर्ण हो आणि त्यांना कृपाप्रसाद लाभावा अशी नम्र प्रार्थना करावी. श्री समर्थाच्या मूर्ती, फोटो, प्रतिमा यांचे पंचोपचार पूजन करून गंध, फूल, दीप, नैवेद्य इत्यादी दाखवून मनोभावे श्रीचे पूजन करावे. पूजेनंतर श्री समर्थाच्या स्तवन स्तुती गावी स्तोत्र यांचे पठण करावे. अष्टोत्तर शतनामावलीचे पठण करावे. या व्रतकर्त्याने प्रत्येक गुरुवारी उपवास करावा, फलहार घ्यावा, एकभुक्त राहावे, शारीरिक मानसिक शुद्धता पावित्र्य राखावे. त्या दिवशी सायंकाळी पुन्हा श्रींची पूजा, आरती, नैवेद्य करावा. श्री स्वामी समर्थांची छोटी पोथी वाचावी, व्रतकथा वाचावी, नामस्मरण भजन करावे आणि भक्तिभाविकांनी आपली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. स्त्रियांच्या बाबतीत हे व्रताचरण करीत असताना जर एखाद्या गुरुवारी मासिक पाळीची अडचण आली तर त्या दिवशी त्यांनी त्या दिवशी फक्त उपवास करावा. तो गुरुवार संकल्पनाच्या संख्येने धरू नये. तेवढे गुरुवार व्रतचरणाच्या कालावधीत पुढे जादा करावे. हे व्रत भक्तिभाविकांनी स्वामीवर अढळ श्रद्धा निष्ठा ठेवून शांत प्रसन्न मनाने व एकाग्रचित्ताने करावे. आपल्या व्रताची जेवढी आतुरता जास्त तेवढे फल शीघ्र पदरात पडेल हा विश्वास मनात बाळगावा. शेवटच्या गुरुवारी आपल्या व्रताचे उद्यापन करावे. एखाद्या मंदिरात अन्नदान करावे. सवाशन ब्राह्मण यांना जेवू घालावे. भक्तिभाविकांना प्रसाद आणि या व्रत पुस्तिकेचे म्हणजे या व्रत नऊ गुरुवाराची जी व्रत पुस्तिका आहे त्याचे पाच, नऊ, अकरा, एकवीस या संख्येत वाटप करावे. जो कोणी हा व्रत करीत असेल त्या व्रतचरणाच्या काळात रागावू नये, चिडू नये, कोणाचीही निंदा करू नये, असत्य बोलू नये, खोटी छलकपटाने लबाडीने कोणाशी वागू नये, ब्रह्मचर्य पाळावे, मन शांत प्रसन्न आणि स्थिर ठेवावे. या व्रतासाठी उपयोगी येणारे साहित्य कोणकोणते आहेत चला तर बघूया. पाट किंवा चौरंग, पिवळे वस्त्र, पळी, पाण्याने भरलेले तांब्या भांडे, ताम्हण, स्वामीची मूर्ती अथवा तस्वीर म्हणजे फोटो, विड्याची पाने दहा नाहीतर अकरा, सुपारी एक दोन पाच पैकी पैशाची नाणी, हळद, कुंकू, अष्टगंध किंवा सहाणीवर उग सहाणीवर उगाळलेले चंदन, समई, निरांजन, अगरबत्ती, अक्षदा, घंटा, हार, फुले, तुळस, बेलपत्र, बसण्यासाठी कापडी आसन, रांगोळी, अत्तर, नैवेद्य जो सहज शक्य असेल तो. चला तर आता जाणून घेऊया हे व्रत ही पूजा कशी करावी? व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठावे. व्रतपूजन करावेचे ठिकाणी स्वच्छ जागा पुसून घ्यावी व धूत वस्त्र परिधान करावे. स्वतःच्या कपाळी कुमकुम तिलक लावावा. देवाला नमस्कार करावा. सर्वात आधी श्री गणेशांना नमस्कार करावा. श्री कुलदैवत, श्री कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, गुरुदेव दत्त व श्री स्वामी समर्थाचे स्मरण करावे. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करावा, त्यांचे आशीर्वाद घ्यावे. व्रतपूजनाचे ठिकाण धरणी मातेच्या नमस्कार करून आपण कापडी आसनावर प्रथम आपले उजवे पाऊल ठेवून पूर्व दिशेला मुख्य होईल अशा प्रकारे बसावे. आपल्या समोर जमिनीवर रांगोळी स्वास्तिक काढावे. त्यावर हळद कुंकू व्हावे. त्या ठिकाणी पाट अथवा चौरंग मांडावा. चौरंगावर पिवळे वस्त्र घालावे. त्यावर स्वामीची मूर्ती अथवा फोटो ठेवावे. शक्य असल्यास मूर्ती खाली फुलाच्या पाकळ्या ठेवाव्या. फोटो असेल तर नीट उभी राहील या प्रकारे भिंतीला टेकून उभी करावी. चौरंगावर स्वामीचे समोर विड्या ठेवावा. विड्याची दोन पाने एकमेकावर ठेवून पानाचे देठ स्वामीकडे होतील व पानाच्या शिरा खाली येतील अशी उतारणी ठेवावी. त्यावर एखादे नाणी त्यावर उपलब्ध असेल तर फळही ठेवावे. केळ असल्यास देठ स्वामीकडे येईल या प्रकारे ठेवावे. आपल्या उजव्या हाताला चौरंगावर दोन विड्याची पाने ठेवावी. त्यावर अक्षता ठेवाव्यात आणि त्यावर गणपती म्हणून सुपारी ठेवावी. आपल्या डाव्या हाताला चौरंगावर घंटा ठेवावी. आपल्या उजव्या हाताला चौरंगावर शेजारी तेल तेलाची समई उत्तर दिशेला तोंड करून किंवा स्वामीकडे पूर्व दिशेला दिव्याची ज्योत करून समई लावावी. तुपाचे निरंजन चौरंगावर आपल्या डाव्या हातास ठेवावे. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांची पंचोपचाराने पूजा करायची. गंधाक्ष, फूल, दीप, धूप, नैवेद्य अशा पाच अर्चनांनी केलेल्या भगवंताची पादसेवन भक्ती म्हणजे पंचोपचार पूजा. पूजा करत असताना काही संकल्प विधी हे करणे आवश्यक आहे. चला तर ती संकल्प विधी जाणून घेऊया. संकल्प केल्याने आपण करीत असलेले कार्य सिद्धीस जाते, आपल्या व्रतास दृढता येते. म्हणून प्रथम आचमनाचा विधी कसा करायचा? मग डाव्या हाताने उजव्या हातावर प्रथम तीन वेळा पळीभर पाणी घ्यावे आणि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून प्रत्येक वेळी हातावर घेतलेले पाणी प्राशन करावे. चौथ्या वेळेस मात्र हातावर घेतलेले पाणी ओम गोविंदाय नमः असे म्हणून समोरच्या ताम्हणात पाणी सोडावे. हात कोरडा करावा आणि देवास नमस्कार करावा. या आचमन विधीनंतर व्रताच्या संकल्पनासाठी पुन्हा एक पळीभर पाणी उजव्या हातात घ्यावे आणि श्री स्वामी महाराज, हे विघ्नहर्त्या, तुम्ही भक्तांचे रक्षण करणारे, मनोकामना पूर्ण करणारे भक्तवत्सल्य आहात. मी आपणाला शरण आलो आहे, माझा सांभाळ करा. मी स्वतःचे नाव उच्चारावे. आज मराठी महिन्याचे नाव शुक्ल कृष्ण पक्षे तिथी गुरुवार असे आपल्या इच्छा मनोकामना सांगाव्या. ही मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी आपले नऊ गुरुवाराचे व्रत करून आपणास आवाहित करीत आहोत. आपण येऊन माझे संकट निवारण करावे अशी मी आपणाजवळ विनम्र प्रार्थना करत आहे असे म्हणून स्वामींना नमस्कार करावा. हातातील पाणी समोरच्या ताम्हणात सोडावे. या संकल्पनानंतर आपली पूजा, आपले व्रत हे कोणतीही समस्या अडीअडचण न येता ते निर्विघ्नपणे पार पाडावे म्हणून श्री गणेशास वंदन करून त्यास कार्यसिद्धीस प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थाची पंचोपचार पूजा यानुसार करावी. प्रथम हातात अक्षता घेऊन श्री स्वामींचे स्मरण करून त्यांच्या फोटो, प्रतिमा, मूर्ती किंवा पादुका जे पूजेस घेतले असेल त्यावर अक्षता वाहून त्यांना विनम्र भावाने आपली भावपूजा स्वीकारण्यासाठी आवाहन करावे. मूर्ती असेल, धातूच्या पादुका असतील तर त्या ताम्हाण्यात घेऊन त्या स्नान घालावे, अन्यथा फोटोवर फुलांनी थोडेसे पाणी शिंपडावे. स्नानानंतर मूर्ती पादुका पुसून पहिल्या जागी चौरंगावर ठेवाव्यात. मग ओम श्री अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः विलेपनार्थ चंदन समर्पयामी असे म्हणून श्रींना गंध लावावे. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः पूजार्थाय पुष्प पुष्प माला समर्पयामी असे म्हणून महाराजांना हार घालावा, फुले वाहावीत. ओम श्री अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः सुवासार्थे परिमल द्रव्य धूप दीप दर्शयामी असे म्हणून स्वामी समर्थांना अत्तर लावावे, सुवासिक फुले वाहावीत, धूप तुपाचे निरंजन उदबत्ती यांनी ओवाळावे. हे करताना डाव्या हाताने घंटा वाजवावी. ओम श्री अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः नैवेद्यार्थ मिष्ट खाद्य नैवेद्य समर्पयामी असे म्हणून श्रींना फळे, मिठाई, दूध, साखर, खडी साखर इत्यादींचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर ओम श्री अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः मुखवारसाय पुगीफूल तांबूल सुवर्ण पुष्प दक्षयामी समर्पयामी असे म्हणून स्वामी समर्थांना पुढ्यात एक विडा ठेवावा, त्यावर दक्षिणा ठेवावी, सोबत आपल्या व्रत संकल्पनाचा नारळ ठेवावा. प्रत्येक गुरुवाराच्या पूजेच्या दिवशी श्री स्वामी समर्थांना मी केलेल्या नऊ गुरुवार व्रताची ही भावपूजा मी आज तुमच्या चरणी अर्पण करतो आहे असे सांगावे. त्यांना विनम्र भावे प्रार्थना करून इच्छित मनोकामना पूर्ण करा म्हणून विनंती करावी. प्रार्थनेनंतर आरती प्रसाद करावा. अशा प्रकारे नऊ गुरुवाराची पूजा विधी करावी व शेवटच्या गुरुवारी पूजा विसर्जन विधी करताना आपली प्रत्येक गुरुवारीची पूजा संपन्न झाली की दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी त्या पूजेचे विसर्जन अर्थात उत्तर पूजा करावी. स्वामी समर्थाच्या फोटोस, मूर्तीस गंधफूल अक्षदा वाहून दूधसाखरेचा नैवेद्य दाखवून आरती करावी. स्वामींना विनम्र भावे वंदन करून पूजेवर पुनरागमनायचं असे म्हणून अक्षदा टाकाव्यात आणि पूजा उचलावी. पूजेचा विडा, नारळ, दक्षिणा ही ब्राह्मणास द्यावी किंवा नजीकच्या स्वामी मठात, मंदिरात नेऊन ठेवावी. पूजेचे निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडावे. श्री स्वामी समर्थाच्या नऊ गुरुवाराच्या व्रताचे उद्यापन विधी. कोणत्याही व्रताची खरीखुरी अन्य योग्य सांगता ही त्या व्रताचा उद्यापन विधी केल्याशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे स्वामीच्या भक्तांनीही आपल्या व्रताच्या सांगता ही त्या व्रताच्या उद्यापनानेच करावी. म्हणजे संकल्पित नवव्या गुरुवारी पूजा विधी हा नेहमीप्रमाणे करावा. त्या दिवशी सायंकाळच्या पूजेनंतर महाप्रसादाचे भोजनाचे आयोजन करावे. आपल्या व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करून घेणाऱ्या श्री स्वामीच्या मनोभावे कृतज्ञता व्यक्त करावी. त्या दिवशी एखाद्या स्वामीच्या मठात किंवा मंदिरात गोरगरिबांना अन्नदान करावे. या व्रत पुस्तिकेच्या पाच, नऊ, अकरा, एकवीस प्रतीची श्रद्धा भक्ती वाढवावी. या व्रताचा प्रसार या व्रताचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने वाटप करावे. आपलं व्रत हे स्वामी समर्थाच्या कृपेनेच पूर्ण झाले आहे ही श्रद्धा मनात बाळगावी. जर काही अपरिहार्य कारणाने असे उद्यापन करता आले नाही तर ते पुढील एखाद्या गुरुवारी करावे, पण त्यात फार विलंब लावू नये किंवा टाळाटाळी करू नये. भक्ती भाविकांनी तुम्ही स्वामी समर्थाचे पूजा करा, भक्ती करा, त्यांना साथ घाला, ते तुमच्या हाकेस नक्कीच धावून येतील हा विश्वास मनात बाळगा. नमो स्वामी राया तुमचा राहो निवास हृदयी माझ्या, भावभक्तीची फुले आणली चरणी वाहण्या तुझ्या, निष्ठेचे निरांजन त्यात ती ज्ञानाची ज्योत लावूनी ओवाळितो तुम्हाला स्वामी समर्थ. शुद्ध भाव नैवेद्य अर्पुनी केली तव पूजा, आर्द्र भाव हा घ्या ओळखुनी अंतरीचा माझा, आठवीत तव अद्भुत लीला करीत नामस्मरण, स्वीकारावी मानस पूजा हेची पदी मागण. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्रत, नियम, पूजा विधी हे सर्व काही आत्ताच या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.